महाराष्ट्र सरकार या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. महायुती सरकारने मोठा घेतलेला आहे निर्णय. तर ते कोणते शेतकरी आहेत, त्यांना सरकार ब्लॅक लिस्टमध्ये टाकणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतकरी योजना आणि सर्व शेतीबद्दल माहिती पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या आणि खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांना काळ्या यादीत म्हणजे ब्लॅकलिस्ट टाकण्यात येणार आहे. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि सेवा देणाऱ्यावर केली जात होती, परंतु आता पीक विमा योजनेची खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यावरही अशी कारवाई करण्यात येणार आहे. एका अधिकाऱ्याने सांगितले की दोन हजार चोवीस मध्ये चार हजारपेक्षा जास्त खोटी कागदपत्रे विमा योजनेसाठी दिले होते, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तर अधिकाऱ्यांनी सांगितले की महाराष्ट्र सरकारने मध्यस्थ आणि सेवा प्रदान करणाऱ्या सोबत शेतकऱ्यांनाही काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेचे लाभ घेण्यासाठी खोटी कागदपत्रे देणाऱ्यावर ही कारवाई केली जाणार आहे. एकदा काळ्या यादीत टाकल्यानंतर शेतकरी काही वर्ष पीक विमा योजनेचा फायदा घेऊ शकणार नाही. तर सरकारने म्हटले आहे की सन दोन हजार चोवीस मध्ये पीक विमा योजनेसाठी चार हजार पेक्षा जास्त खोटे प्रस्ताव आले होते. त्यानंतर सरकारने अनेक कॉमन सर्व्हिस सेंटर विरोधात कायदेशीर कारवाई केली होती. तसेच बीड, नांदेड, परभणी, पुणे, लातूर आणि जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले होते. यापूर्वी ही कारवाई मध्यस्थ आणि सी एस सी केंद्रावर होत होती, परंतु आता त्या शेतकऱ्यांनाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे. त्यांनी खोटी कागदपत्रे सादर केली आहेत, त्या शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात टाकण्यात येणार आहे.